म्हणजे कीर्तनामध्ये नसतेत आपल्या, पण असू द्या, तुम्ही लहानच आहे, तुम्हाला सांगेल तसं तुम्ही करणार, तिथं काय अवघड नाही. अर्भकाचे साठी पंथी हाती धरली पाठी, तुमचे जे शिक्षक आहेत ती मार्गदर्शन तुम्हाला करतात, त्यानुसार तुम्ही चालणार आहे, त्याच्याबद्दल काय शंका नाही. चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. आणि हा तीन दिवसाचा नामयज्ञ, याच्यामधील हे जे कीर्तन आहे हे प्रसादाचं कीर्तन आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये भगवान परमात्म्याचं आणि गोपाळांचं जे ऐक्य आहे किंवा भगवान परमात्म्याचं गोपाळावरती किती नितांत प्रेम आहे आणि खरंच देवाचं गोपाळांवरती किती प्रेम असावं याचं वर्णन या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय करतात. आपल्याला देवाचा छंद आहे यात नवल नाही. प्रत्येक जण त्या परमात्म्याची प्राप्ती व्हावी म्हणून प्रत्येकाची धडपड आहे. प्रत्येक जण साधना जो करतो तो देव मिळावा म्हणून करतो. आपल्याला त्याचा छंद असेल यात नवल नाही, पण जगाच्या मालकाला परमात्म्याला त्या गोपाळांचा छंद आहे. तुकोबाराय त्याचं वर्णन करतात, एवढा छंद त्यांचा देवा म्हटलेला. देवाला ज्या गोपाळांचा छंद आहे ते गोपाळ कसे आहेत? ते काय साधना करणारे होते का, तपश्चर्या करणारे होते का, असं काय त्यांनी कुठं काय अध्ययन केलं होतं का? श्री गुरु दादा सांगायचे ते गोपाळांचं वर्णन तुकोबाराय करत असताना गवळ्याची मुलं म्हटलेलं आहे. आणि वर्णन करत असताना याच्यामध्ये सामान्य अगदी खालच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर देवाचं गोपाळां असणार हे गाढवी प्रेम म्हणायचं, त्याच्यात नाही सांगत हा थोडं याला हे देवाचं प्रेम आहे, नितांत प्रेम, ओत पोत भरलेलं प्रेम आहे. पण आता सा सामान्य गोष्ट नाही, आपण देवावरती प्रेम करतो यात नवल नाही, पण देव ज्या गोपाळांवरती प्रेम करतो ते गोपाळ कसे आहेत तुकोबाराय याचं वर्णन करतात. गवळ्याचे ताक फिरे, महाराज म्हणतात गवळ्याच्या मुलाच्या मुखातलं उच्चिष्ट देवानं सेवन करावं, किती प्रेम असेल. परंपरेनं सांगितलं जातं उष्ट कुणी कुणाचं खावं, याला मर्यादा आहे, याला काय पद्धती आहे. हा, पण इथं जगाचा मालक आहे आणि हा गोपाळांच्या मुखातलं उच्चिष्ट सेवन करतो, हे त्याचं असणारं त्याच्यावरती प्रेम. मग ती मुलं चांगली आहेत का? तुकोबाराय म्हणतात, श्री गुरु दादा सांगायचे बाहेर विधीला गेल्यानंतर त्या गवळ्याच्या मुलांना शौचाला पाणी न्यायची सुद्धा अक्कल नव्हती, अशी मुलं होती. तरी सुद्धा त्या गोपाळाच्या मुलांवर, त्या गवळ्यांच्या मुलावर देवाचं प्रेम होतं. म्हणून वर्णन करत असताना गवळ्याचे ताक फिरे काय पोरे चांगली, महाराज म्हणतात ती काय चांगली होती का, तरी सुद्धा एवढा छंद त्यांचा देवा. मग काय सेवा भक्तीची म्हटले महाराज म्हणतात, काय सेवा केली असेल, किती देवावरती प्रेम केला असेल, म्हणून देवाला त्यांचा छंद आहे. म्हणून वर्णन करत असताना एक दृष्टांत त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. तुकोबाराय त्याचा पर्याय देतात. कुब्जा दासीचं आहे त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. तुका म्हणे कुब्जा दासी रूप राशी हिनकळा. आणि आणखीन एक दृष्टांत तुकोबाराय देतात विदुर काकाचा. हा, देवाच्या घरी काय अन्न नाही का? हा, काय देवा घरी न मिळे अन्न आणि मागे भाजीपान द्रौपदीशी म्हटले. देवाला काय अन्न मिळत नव्हते का? का देवाला कुठं दुष्काळ आहे? हा, देवाला दुष्काळ नाही बघा, हा सगळं भरपूर आहे, पण तरी सुद्धा विदुर काकाच्या घरच्या कण्या देवाना आवडीनं खाव्या ही देवाचं काकांवर असणारं प्रेम आहे. कोठे उपास पडले होते कण्या बक्षी विदुराच्या, विदुर काकाच्या घरच्या देवाने कण्या खाव, त्याचं आपण नंतर वर्णन बघू, थोडं थोडा थोडा बघायचा, नंतर त्याचं वर्णन बघणार आहोत आपण. पण वर्णन करत असताना विदुर काकाच्या घरच्या कण्या खाऊन देवाला समाधान झालं. काय भक्ती केली अशी, त्याचं भागवतामध्ये सुद्धा वर्णन आलेलं आहे. म्हणून वर्णन करत असताना कोठे उपवास पडले होते कण्या बक्षी विदुराच्या, एवढा छंद त्यांचा देवा, काय सेवा भक्तीची. मग काय सेवा देवाला अर्पण करत असतात म्हणून वर्णन करत असताना शेवटच्या चरणामध्ये तुका म्हणे कुब्जा दासी रूप राशी हीन कळा, रूपानं सुद्धा चांगली नव्हती बरं. दादा म्हणायचे कुब्जा दासी म्हणजे कोळशातलं माणिक. कोळशातलं माणिक कळतंय ना तुम्हाला? हा, म्हणजे त्या एखाद्या नांगरलेली जमीन असावी, एखादा विवस्त्र माणूस त्याच्यामध्ये टाकावा, तो ओळखू येत नाही. हा, तसं कुब्जा दासी रूप राशी हिनकळा, हीनकळा महाराज म्हणतात, तरी सुद्धा देवाचं तिच्यावरती प्रेम होतं. हो, तुका म्हणे कुब्जा दासी रूपराशी हिनकळा, एवढा छंद त्यांचा देवा, काय सेवा भक्तीची.